नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि दास होणार आहे. आजचा व्हिडिओ हा आपल्या ऊसावरती आणि आपल्या शेतातील मी फिरत आहे आता. तर मित्रांनो, हा आपला ऊस आहे आणि ऊस कसा आहे पहा. अठरा ते वीस कांड्या ऊस आहेत सध्याला, ही लागण आहे आणि कसा आलेला आहे ऊस पाहू शकता तुम्ही. चला तर मग मित्रांनो, मी फिरत आहे शेतामध्ये आणि फेरफटका मारा आलेलो आहे आणि म्हणलं जाता जाता व्हिडिओ वगैरे काढावा. आणि ऊस पाहू शकता तुम्ही, ऊसामध्ये घाण गुण वगैरे नाही, स्वच्छता आहे सगळे मित्रांनो, आतमध्ये मोकळं आहे सगळं आणि चांगल्या पद्धतीचा ऊस आणलेला आहे मी. तुम्हाला तर माहिती आहे आता गव्हर्नमेंटनं ऊसाचा दर जाहीर केलेला आहे जवळजवळ साडेतीन हजार रुपये ऊसाला मेट्रिक टन. तर टनाला साडेतीन हजार रुपये दर जाहीर केलेला आहे शासनाने, महाराष्ट्र शासनाने आपल्या. आणि ऊस पाहू शकता तुम्ही, हिरवागार ऊस आहे मित्रांनो. आतमध्ये घाण वगैरे काही नाही, स्वच्छ केलेला आहे ऊस सगळा. आणि हा ऊस आहे दोनशे पासष्ट, ऊसाचे बेण्याचं नाव आहे दोनशे पासष्ट मित्रांनो. आणि पाहू शकता तुम्ही, एकसारखा आणि एका लेवलचा ऊस आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. लहान मोठा नाही काय नाही, एका लेवलमध्ये ऊस आहे. आणि जवळ जर गेलं तर पाहिलं तरी असा ऊस दिसतोय मित्रांनो, दोनशे पासष्ट ऊस. पाच टाणे गच्च भरलेला आहे, पाचट असतंय त्याला. आणि आतमध्ये अशी जागा आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता सध्याला जरी म्हटलं तरी लागण करण्यासाठी योग्य ऊस आहे हा. ऊसच बेणं म्हणून सुद्धा योग्य आहे. पाहू शकता तुम्ही ऊस कसा आहे तो. ऊसाचं वाढ एकदम हिरवगार आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एकदम असा कांद्याच्या पातीवाणी ऊस आहे, पूर्ण शेंड्यापर्यंत अजिबात ऊस जळलेला फिळलेला नाही, पाण्याला कुचलेला नाही, एकदम हिरवागार कांद्याच्या पातीवाणी ऊस आहे मित्रांनो.
आमच्या भागामध्ये ऊसाची लागवड जास्त प्रमाणात केली जाते आणि तसं पाहिलं तर पाण्याचा भाग आहे. पाणी असल्यामुळं ऊसाची लागणी इकडं जास्त केली मोठ्या प्रमाणात होतात. पाहू शकता तुम्ही ऊसाला जवळजवळ मित्रांनो सोळा ते सतरा महिने, सोळा महिने तर नेट सांभाळावा लागतो. पंधरा सोळा महिने नेट सांभाळायला लागतो आणि सोळा महिन्याने ऊस तुटत असतो लागण केल्यापासून. म्हणजे जवळजवळ एखादा महिना कमी नाही तर दीड वर्ष ऊसाला सांभाळायचा असतो मित्रांनो. आणि ऊसाला खर्च पण तसा भरपूर येत असतो मित्रांनो. ऊसाला जवळजवळ एका एकराला पन्नास ते साठ हजार रुपये खर्च करावा लागतो. या साईडला आहे कांदा, शेवग्याची झाडं आणि कांदा आहे मित्रांनो. ह्या शेतामध्ये एक मिनिट तुम्हाला दाखवतो. या साईडला पाहू शकता, या साईडला कांदा आहे, कांदा केलेला आहे आणि ह्या साईडला आपला ऊस. तर मित्रांनो ऊसाला जास्त खर्च आहे. एका एकराला पन्नास ते साठ हजार रुपये खर्च करावा लागतो आणि जवळजवळ दीड वर्ष ऊस सांभाळायचा आणि दीड वर्षानंतर मग ऊस तुटत असतो आणि दीड वर्षानंतर ऊस तुटल्यानंतरच मग पैसे वगैरे येतात. एवढा टाईम आहे ऊसाला. म्हणजे जवळजवळ दीड वर्ष मेहनत करावी लागते, दीड वर्ष पाणी द्यावं लागतं ऊसाला आणि मटेरियल आणि खत खत घालावं लागतं लागण करायच्या अगोदर. ज्यावेळेस शेताची मेहनत केली जाते त्यावेळेस खत टाकला जातो आणि परत जवळजवळ तीन ते चार डोस मटेरियलचे असतात. एक रासायनिक खतं म्हणू आपण, युरिया मटेरियल वगैरे असेल काय असेल ते, तर त्याचं जवळजवळ तीन चार डोस द्यावं लागतात. आणि पाणी दर दहा बारा दिवसाला, दर दहा बारा दिवसाला किंवा पंधरा दिवसाच्या आतमध्ये पाणी द्यावं लागतं. तर असं जवळजवळ दीड वर्ष पाणी द्यावं लागतं मित्रांनो. पावसाळ्यात थोडंफार पाण्याची जरी पाऊस वगैरे पडला तर फायदा होतो, त्यावेळेस पाणी वगैरे द्यायची काय गरज पडत नाही. पावसानं तसं चांगलं होतं, पावसाचा फायदा होतो तसं शेतकऱ्याला सुद्धा. आणि सरासरी एका एकरामध्ये सत्तर ते ऐंशी टन तसं बघितलं तर काही आमच्या इकडले शेतकरी आहेत जवळजवळ शंभर टन ऊस काढणारे एका एकरामध्ये. पण सरासरी आमचं सत्तर सत्तर पंच्याहत्तर ते ऐंशी टनापर्यंत वावरच निघतं. का तर जेवढा खर्च करेल तेवढा ऊसाला दर म्हणजे मेट्रिक टन निघत असतं. आणि कसं सांभाळलं आहे त्याच्यावर ते अवलंबून राहतं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही ओव्हरऑल तसं बघितलं तर भरपूर खर्च काय केला पाहिजे आणि खर्च केल्यानंतरच ऊसाचं पीक जास्त मोठ्या प्रमाणात मेट्रिक टनमध्ये निघत आहे. आणि जर असं गव्हर्नमेंटनं जर तीन साडेतीन हजार दर दिला तर एकराला जवळजवळ आज शंभर टन जर एखाद्यानं ऊस काढला, किती शंभर टन, तर जवळजवळ तीन साडेतीन लाख रुपये होतात एका एकराला मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एका एकराला जवळजवळ तीन साडेतीन लाख रुपये होऊ शकतात. मग त्याच्यातून खर्च वगैरे वजा करायचा, मग त्या प्रमाणात असं राहतं थोडक्यात. आणि ही वाड्याचा उपयोग आता ही खालचे जर झाली ऊसाचा ऊस गाळपसाठी जातो, साखर तयार होते. आणि वरचं वाड आहे ते जनावरांसाठी चारा म्हणून ह्याचा योग्य वापर होतोच. हे काही वाया जात नसते. वरचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाडा सुद्धा खपलं जाते आणि त्याचा उप- उपयोग चारा म्हणून मोठ्या प्रमाणात होतोय. तसं बघितलं तर फायद्याचंच आहे. आणि ही नंतर ऊस गेल्यानंतर ह्याचं पाचट वगैरे जाळलं जातं, काही ठिकाणी जाळलं जातं, काही ठिकाणी कल्चर केलं जातं. कल्चर करून असं मातीत गाडलं जातं थोडक्यात. पाचट कुट्टी म्हणून आपण ते यंत्रानं हे केलं जातं. आता ह्या ऊसामध्ये जवळजवळ बघितलं तर तुम्हाला काय सुद्धा घाण दिसत नाही, एकदम स्वच्छ आणि क्लिअर ऊस आहे. असा मोकळा एकदम घाण न ठेवता काय सुद्धा ऊसात खाली क्लिअर करावा करावा लागतो. ऊस जांभळणी असते थोडक्यात. ऊस मोठा झाला तर त्याच्यामध्ये काय घाण वगैरे असेल तर ती काढली जाते, क्लिअर केली जाते. पाहू शकता ऊस तुम्ही. आणि बाहेर चला आता. आता इथं जर आपण पाहिलं सरासरी एका बेटामध्ये ऊस किती येतात तर जवळजवळ तीन दोन पाच सहा सात आठ नऊ दहा दहा ते बारा किंवा पंधराच्या आसपास ऊस एका बेटामध्ये मित्रांनो तयार होत असतात. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जाता जाता लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग जाऊया पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.